हॅलो, नमस्कार. मी अनिता, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या ब्लॉ ब्लॉगमध्ये आपण पाहिलेला आहे माथेरान. खूप छान असा माथेरानचा आपला व्हिडिओ गेलेला आहे. त्याच्यानंतर आता पुढचा भाग आपण रायगड पाहणार आहोत. आजवर तुम्ही खूप सारे रायगडचे व्हिडिओज पाहिलेलेच आहेत यूट्यूबवरती. तर आज तुम्ही रायगड माझ्या नजरेने बघा. खूप सुंदर असा हा रायगड आहे. हे बघा, आम्ही चाललेलो आहोत आता रायगडला. मग कर्जतून चार पाच तासाचा अंतरावर रायगड आहे, म्हणून आम्ही लवकरच निघालो होतो. तर पूर्ण रायगड बघण्यासाठी म्हणून आम्ही घरातून लवकर निघालो, पण आम्हाला वाटेत प्रॉब्लेम्स काय खूप सारे प्रॉब्लेम्स आले. त्याच्यातून पण आम्ही कसं तरी कसं केलं, काय केलं, आमची मदत कोणी केली आणि आम्ही कसं माती रायगड पाहिलं, हे सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. तर हा बघा रायगडचा रस्ता आहे, किती सुंदर हिरवीगार सह्याद्री ही महाराष्ट्राची इतकी छान ही धरती आहे. ते हे सर्व बघ बघ आम्ही जेव्हा व्हिडिओ शूट करत होते तेव्हा आमचं बोलणं हेच चाललं होतं की किती छान आहे हे, किती जंगल हिरवंगार आहे. याच्यात शिवाजी महाराजाच्या काळात ह्या अशा घनदाट जंगलामध्ये जेव्हा लोकं राहायचे तेव्हा त्यांना किती प्रॉब्लेम्स होत असतील, जेव्हा लढाया होत होत्या तेव्हा त्यांना किती प्रॉब्लेम्स फेस करावे लागत असतील. असं सर्व आमचं बोलणं चाललं होतं. आम्ही हे निसर्ग बघत बघत खूप आनंदात चाललो होतो आणि खूप एन्जॉय पण करत होतो. पाऊस होता बाहेर, पाऊस पण होता तरी आम्ही मस्तपैकी चाललो होतो. आणि मध्येच आमच्यासोबत झाली एक घटना. घटना अशी झाली की ही गाडी जी आहे आता खूप उंच उमाटावर डोंगरावर आहे रायगड जाण्यासाठी, त्याच्यासाठी वळणं आहेत चार पाच, असं यू टर्न घ्यायचे आहेत उंचावर. तर ती आमची गाडी चालतच नव्हती, पुढे जातच नव्हती, तिथेच थांबली. मग बराच वेळ आम्ही ट्राय केलं, थंड झाल्यावर चालेल काय म्हणून ट्राय केला, पण गाडी काही चा स्टार्ट होत नव्हती. मग तरी लोक महाराष्ट्रातले खूप हेल्पिंग नेचरचे असतात. हे बघा, इतका सारा पाऊस पडतोय आणि मध्येच आम्ही जंगलात अडकलो, आमची गाडी बंद पडली. तर खा याची ही गाडी जिथे थांबली आहे ना त्याच्या खालीच ती गाडी बंद पडली होती आमची. तरी ह्या व्हिडिओमध्ये जो रेनकोट घातलेला माणूस आहे ना, त्यांनी आमची खूप सारी मदत केली आणि तो आम्हाला म्हणला, मी घेऊन जातो गाडी, तुम्ही ख चालत या. मग मी गाडीतच बसले होते, माझा पाय दुखत होता, पाय मुळ मुळ माझा थोडासा सूज आली होती पायाला, म्हणून मी गाडीत होते. मग घेऊन तो असा युटर्न घेऊन वरती आला आणि गाडीतून अचानक खूप सारा धूर निघायला लागलं, वास यायला लागला आणि माझा मोठा मुलगा त्या माणसाची बाईक घेऊन लगेच गाडीमागे आला वरती आणि ही सारी बघा नंतर चालत येत आहेत मागे. मग मी धूर जसा बघितला, मी पटकन गाडीतून फोन घेऊन आणि उतरली खाली आणि मग नंतर मी ते सगळे गाडी हे लोक चालत येताना मी शूट करते आता. आणि मग सगळं प्रॉब्लेम बघितले, गाडीत काय होते सगळं बघितलं, तर ती गाडी काय स्टार्ट होत नव्हती. मग त्या माणसांनी आम्हाला ही इको कार जी आहे ते को खालून खालच्या गावातून फोन करून त्यांनी मागवली आणि मग आम्ही ती गाडी आणि आमचे बॅग्स वगैरे त्या कारमध्ये तसेच ठेवून आम्ही इकोने आता चाललो आहे रायगडावर. गाडी तिथेच सोडली लॉक करून. मग आलो आम्ही वरती रायगडावर आलो आणि रोपवेने आम्ही आता वरती जातो आहे. बघा किती सुंदर हा निसर्ग आहे, किती छान धबधबे एकदम पांढरे शुभ्र दुधासारखे वाहत आहेत. बघून आम्हाला इतका आनंद होत होता. तितकंच ढगं पण होते, त्याच्यामुळे जास्त काही दिसत नव्हतं. पांढरं शुभ्र पाऊस पाऊस नुसते ढग, जास्त दिसतच नव्हतं काही. समोरचा माणूस पण दिसत नव्हता. वरती चढताना पण खूप सुंदर दिसत होतं. आम्ही आलो वरती चढून, रोपवेने उतरून थोडं पुढे एक पन्नास पायऱ्या असतील ते चढून आम्ही आलो आणि आल्यावर थोडं अंतरावर आम्हाला असे राण्यांचे महाल दिसले, असे लाईनीने होते. मग त्याच्यानंतर आम्ही आलो इकडे शिवाजी महाराजाचा जो असतो राजदरबार, तिथे आले. राजांचे दर्शन आम्ही घेतले. इतकं छान वाटत होतं महाराजांचे दर्शन बघून, त्यांची राजगद्दी ती बघून असा अंगावर काटा आला, काय सांगू तुम्हाला. इतकं म्हणजे साक्षात शिवाजी महाराज इथे बसून आपली सभा घेत होते, सगळ्यांशी बोलत होते, हे कुठेतरी डोक्यात चाललं होतं. तर ती राज्यसभा पाहून अंगावर काटे आले, डोळ्यात पाणी आलं. तिथल्या दगडांना असा स्पर्श करून मी तो अनुभव घेतला, खूप छान वाटत होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही आजूबाजूला त्या राजदरबाराच्या बाजूला च त्यांचं धान्य कोठार आहे, मग ती रा मुद्रा तयार होत होती ते आहे त्याच्या बाजूला. खूप सारे बघण्याचे ठिकाण आहेत. आता ह्या दहा मिनटाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय काय सांगणार. मग त्याच्यानंतर पुढे गेलो, तिथे मंदिर आहे महादेवाचं, जिथे शिवाजी महाराज दररोज पूजा सकाळ संध्याकाळ दर्शनाला जात होते, पूजा करत होते. हे बघा असं हे मंदिर आहे महादेवाचं, ते तिथे आम्ही दर्शन घेतले.
ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की जो दुरून तुम्हाला बघितलं तर हे मस्जिदीसारखं याचं बांधकाम दिसतं, पण मग आतून ब आहे हे मंदिर. याचं काय कारण आहे, असं बांधण्याचं पण एक कारण आहे. आणि त्याच्यानंतर नंदीची खूप मोठी एक मूर्ती आहे जी आता थोडीशी तुटलेली आहे. त्याच्यानंतर दर्शन वगैरे झालं. आम्हाला खूप वेळ नव्हता कारण रोपवेने आम्ही आलेलो होतो आणि गाडीच्या ह्याच्यामध्ये आमचा एक तास वेस्ट गेलेला होता. त्याच्यामध्ये आम्ही जास्त एक ते दीड तासच आम्ही इथे पाहिलेलं आहे जे काही आहे ते. बाजारपेठातून जायचं आहे. त्या काळाचा बाजारपेठ, जायचा रस्ता पण तोच आणि यायचा रस्ता पण तोच. खूप सारं आहे. हे बघा, आता आम्ही परत खाली जातोय. खरे खाली जायच्या मार्गाने पण असे खूप छान झरणे आहेत. तिथे शिवाजी महाराजाची ही एक मूर्ती आहे. हा राजदरबाराचा जो मेन गेट असतो तो आहे. इतकं सुंदर निसर्ग, इतकं सुंदर वातावरण. हे बघा, ही आहे बाजारपेठ, त्या काळाची शिवकालीन बाजारपेठ आहे. इकडून पण असं, इकडून आणि इकडून दोन्हीकडून पण असं दुकानं, ज्या टाईपचं मार्केट असतं ना त्या टाईपचं हे बांधलेलं आहे. ते पूर्ण तुटलेलं आहे, पण अजून ह्याला बघून माहिती पडतं की हे बाजारपेठ होतं म्हणून. आणि हा बघा, हा म्हणतोय मम्मी मी तुझा गाईड बनतो म्हणून सांगतोय मला सर्व. त्याच्यानंतर आम्ही सर्व महादेवाचे दर्शन, महाशिव महाराजांच्या समाधीचे दर्शन, मा मंदिराच्या जस्ट मागेच महाराजांची समाधी आहे, तिचे दर्शन घेतले आम्ही. आणि त्याच्यानंतर आम्ही परत निघालो. निघताना तिथे असे छोटे छोटे शॉप आहेत जिथे चहा वगैरे भेटतात, नाश्ता, भाक झुणका भाकरी जे पाहिजे ते भेटतं. मग तिथे आम्ही बिस्किट्स थोडे घेतले आणि हा घालतोय कुत्र्यांना आणि तो म्हणतोय गडावर कचरा कोणी करू नका, कृपया करून जो काही तुमचा कचरा असेल तो डस्टबिनमध्ये घाला, असं सांगतायत मुलं ओरडून. आणि आम्ही थोडंसं इथे बिस्किट खाल्ले पोरांनी आणि आम्ही परत निघालो, कारण आम्हाला परत हे बघा सांगतोय की गळा गडावर कचरा टाकू नका म्हणून. त्याच्यानंतर ना आम्ही आम्हाला फिरायचं तर खूप इच्छा होती, पण ना रोपवे लास्ट पाच वाजेपर्यंतच रोपवे जाणार होते. मग आम्हाला परत जायचं होतं आणि जी या इको कारमध्ये आम्ही आलो होतो ती पण आमच्यासाठी थांबलेलीच होती खाली, आम्हाला परत घेऊन जाण्यासाठी. म्हणून आम्ही पटापट थोडंफार बघितले जितकं होईल तितके.
हे बघा, इथं परत जाताना मी इथे थोडासा माझं कॅमेरा ऑन करून थोडंसं शूटिंग घेतलं. दाखवण्याचं मला खूपच मनात होतं की काय दाखवू आणि काय नाही, पण इतका ड इतके ढगं होते की इतकं हवा पाऊस होता, त्याच्यामध्ये काही दिसतच नव्हतं. आता माझ्या मागे तुम्ही बघताय ना, इतका हिरवागार असा डोंगर आहे, पण पावसामुळे आणि ढगामुळे पूर्ण वाईट पांढरं दिसतंय तुम्हाला सर्व. आता माझ्यासमोर जी माणसं जात आहेत ते पण दिसत नाहीत, इतके ढगं होते. हां, मला असं वाटत होतं की आपण चुकीच्या वेळी आलो की काय बघायला. आपण ना अजून इथून जाण्याचा इच्छाच होत नव्हती. मला वाटत होतं हा पाऊस नसता तर किती छान व्हिडिओ घेतले असते, किती तुम्हाला दाखवलं असतं. अजून पण खूप सारं काही आहे दाखवण्यासारखं आणि बोलण्यासारखं, पण मी आता ह्या व्हिडिओमध्ये काय सांगू आणि इतकं झालं आहे. मला खूप माहिती मला द्यायची होती, पण आता मी तुम्हाला ह्या दहा मिनटामध्ये काय सांगू? तरी मी एकच म्हणेन, मला म्हणायचं एकच आहे, आपण मराठी माणसं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आपल्याला माहीत नाही, आपल्या मुलांना माहीत नाही, इकडे तिकडे वेस्ट खर्चा करण्यापेक्षा, जाण्यापेक्षा ना असे पैसे साठवून का होईना पण असले आपले जे महाराजांचे गडकिल्ले आहेत तिथे जरूर जा. ज्यांना शक्य होईल त्यांनी जरूर जावावं आणि बघावं, आपल्या मुलांना आपला इतिहास सांगावा. खूप सुंदर आणि खूप सुंदर. त्यावेळेला जर महाराजांनी कसे ते राहायचे, ते माणसं कसे करायचे, ह्याची बांधकाम कशी केली असेल, ह्या सर्व गोष्टींचा विचारच करत राहावं राहतं माणूस जर ते ते सर्व बघितलं तर. आणि त्यांनी जर एवढा स्ट्रगल केला नसता, एवढं सर्व केलं नसतं, एवढे बलिदान दिले नसते, तर आपण आज काय केलो असतो, कुठे असतो, काय आपली काय अवस्था अस असती. आज आपण जितक्या मोकळ्याने श्वास घेतोय, जितकं आझादीने आपण फिरतोय बघतोय, ते सर्व आपण आज असतो काय, कुठे असतो, काय करत असतो, हा विचार पडण्यास भाग पडतात हे किल्ले. तर तर असा हा सुंदर, असंख्य सुंदर सह्याद्रीचा, स्वराज्याच्या राजधानीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडांचा हा किल्ला मला पाहायला मिळा, अनुभवायला मिळाला. आणि मी एक मराठी म्हणून जन्माला आले ह्या ह्याचा मला इतकं गर्व आहे ना, खूप. म्हणजे लहानपणापासून खूप साऱ्या गोष्टी शिवाजी महाराजाबद्दल ऐकल्या होत्या, बघितल्या होत्या. आणि ह्याच्यात सगळ्यात मोठा वाटा माझ्या फॅमिलीचा आहे, कारण माझ्या मिस्टरांना, माझ्या मुलांना महाराजाबद्दल जाणून घेण्याचं, ऐकण्याचं इतकं वेड आहे की सतत आमच्या घरात दररोज गडकिल्ले पाहिले जातात. त्याच्यामुळे आम्हाला ह्याची सर्व म सर्व काही माहिती आहे. त्याच्यामुळे मला पण एक उत्सुकता होती की बघण्याची आणि लहानपणापासूनच मी महाराजांबद्दल खूप सारं ऐकलेलं पण होतं. तर हा इतका सुंदर सर्व अनुभव घेऊन मला खूप खूप आनंद झाला आहे आणि मी खूप भाग्यवान समजते की जिथे शिवाजी महाराज राहत होते, जिथे त्यांनी आपले शेवटचे दहा वर्ष त्यांनी राज्य केले, तो गडकिल्ल्याचा मला दर्शन करण्याचा अनुभव मिळालेला आहे. त्याच्यासाठी मी आमच्या साहेबांनाच खूप धन्यवाद देईन. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.